सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur police station हद्दीत I T I signal परिसरात मध्यरात्री तरुणावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी मध्यरात्री घडली आहे. वरुण विजय तिवारी असं गोळीबार झालेल्या जखमी तरुणाचं नाव आहे. माजी नगरसेवक पुत्र भूषण लोंढेसह आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचा राजकीय वरदहस्त असलेल्या गुन्हेगारांच्या टोळीला दणका दिलाय. सातपूर हद्दीत झालेल्या गोळीबार प्रकरणात नगरसेवक पुत्र भूषण लोंढेसह प्रिन्स सिंग, शुभम पाटील उर्फ भुरा, आकाश अडांगळे यांच्यासह त्यांच्या आठ साथीदारांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. सातपूर परिसरातील एका बारमध्ये दररोज होणारी भांडण मिटवण्यासाठी भूषण लोंढे याने खंडणी स्वरूपात भागीदारी करत असल्याचे तपासात समोर आले. जखमी तरुणावर सध्या nashikच्या शताब्दी रुग्णालयात उपचार करण्यात आले असून खासगी रुग्णालयात गुंडविरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी दाखल झाले. हल्ला करणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहे. हा गोळीबार नेमकी कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप समजू शकले नाहीये. भूषण लोंढे, शुभम पाटील उर्फ भुरा, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित अडांगळे, राहुल गायकवाड, सनी विठ्ठलकर, शुभम निकम, वेदांत चाळगे व इतर चार ते पाच इसम असल्याची माहिती उपायुक्त किशोर काळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.